चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापती पदी डॉक्टर वैशाली शामराव जाधव यांची अविरुद्ध निवड करण्यात आली. चांदवड बाजार समितीच्या पहिल्या महिला उपसभापती पदी विराजमान होण्याचा बहुमान डॉक्टर वैशाली जाधव यांना मिळाला आहे. यावेळी त्यांच्या समर्थकांनी गुलालाची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती कारभारी आहेर यांनी राजीनामा दिल्याने उपसभापती पद रिक्त होते. उपसभापती पदाच्या निवडीकरता सहाय्यक निबंधक तथा प्राधिकृत अधिकारी सविता शेळके यांच्या अध्यक्षतेखाली आज बुधवार रोजी सकाळी 11:30 वाजता बाजार समितीच्या सभागृहात संचालक मंडळाची सभा घेण्यात आली. उपसभापती पदाकरिता विहित वेळेत एकच अर्ज प्राप्त झाल्याने प्राधिकृत अधिकारी श्रीमती शेळके यांनी डॉक्टर वैशाली शामराव जाधव यांची उपसभापती पदी बिनविरोध निवड करीत असल्याचे जाहीर केले. यावेळी नवनियुक्त उपसभापती डॉक्टर वैशाली जाधव व डॉक्टर शामराव जाधव यांचा मान्यवरांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला.
संचालक मंडळ कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवडचे, त्यांनी बिनविरोधपणे माझी निवड करून दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आधी आभार मानते. इथून पुढे जे काही समस्या असतील मार्केट कमिटी संदर्भात, त्या मी प्रयत्नपूर्वक सोडवण्याचा प्रयत्न करेन.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इतिहासात एका महिलेची निवड झाली, याच्या संदर्भात आपलं मत काय?
हे तर गौरवास्पद आहे माझ्यासाठी, कारण पहिल्यांदा चांदवड तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असेल, पहिल्यांदा एक महिला म्हणून उपसभापतीपदी निवड झाल्याबद्दल मी तसे आमच्या संचालक मंडळांचे आभारी आहेच, पण अभिमान पण वाटतोय त्या गोष्टीचा.
या संदर्भात अजून काही फॉर्म आले होते का?
नाही, आज माझी बिनविरोधच निवड झालेली आहे.
चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपसभापतीपदी आमचे मार्गदर्शक कैलासवासी माधवरावजी मुरलीधर जाधव, माजी चेअरमन खरेदी विक्री संघ यांच्या सुनबाई, आमचे सहकारी मित्र डॉक्टर शामरावजी जाधव यांच्या धर्मपत्नी डॉक्टर सौ वैशालीताई शामराव जाधव यांची आज सर्व मते उपसभापतीपदी बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. आमच्या सर्व संचालक मंडळांनी एकमतानं कोणताही फॉर्म न येता बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल सर्व संचालक मंडळाचे सुद्धा मी या ठिकाणी खूप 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 आभार मानतो. चांदवड कृषी उत्पन्न समितीच्या बाबतीत आजपर्यंतच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच महिलेला या ठिकाणी उपसभापती पदाची संधी मिळाली आहे. त्या संधीचं सोनं केल्याशिवाय सौ डॉक्टर भारतीताई, सौ डॉक्टर वैशालीताई जाधव या महिलांसाठी असलेल्या अडचणी, शेतकऱ्यांसाठी असलेल्या अडचणी दूर करण्यासाठी नेहमी माझ्याबरोबर राहतील ही अपेक्षा या ठिकाणी मी करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जेव्हापासून नवीन संचालक मंडळ या ठिकाणी आलं तेव्हापासून कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांची आवक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढली, कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली. सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी चांगल्या प्रकारे सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आमच्या सर्व संचालक मंडळाने केला. त्या ठिकाणी मग पिण्याच्या पाण्याची सुविधा असेल, माती पाणी परीक्षण असेल, आता शौचालय असतील, तर रस्ता काँक्रिटीकरण असेल, शेतकरी निवास असेल, वडाळी जे व्यापारी गाड्या असतील, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विकास कामं करण्याचा प्रयत्न आमचं सर्व संचालक मंडळ एकमताने करत आहे. त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळाचे परत एकदा खूप खूप आभार मानतो आणि अशाच यापुढे सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी विनंती करतो की आपला शेतीमाल, तो कांदा असेल, टमाटा असेल, भाजीपाला असेल, सोयाबीन असेल, मका असेल, सर्व भाजी शेतीमाल चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती असतील, उपबाजार वडाळीभोई असेल, उपबाजार रायपूर असेल, या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांनी विक्रीसाठी आपल्या बाजार समितीत आणावं या ठिकाणी आपल्यामार्फत आवाहन करतो.
निवडीप्रसंगी सभापती संजय जाधव, माजी आमदार शिरीष कुमार कोतवाल, संचालक नितीन आहेर, डॉक्टर आत्माराम कुंभारडे, डॉक्टर सय्याजीराव गायकवाड, कारभारी आहेर, डॉक्टर राजेंद्र दवंडे, सुखदेव जाधव, योगेश ढोमसे, पंढरीनाथ खताळ, विक्रम मार्कंड, वाल्मिक वानखेडे, गणेश निंबाळकर, सचिन अग्रवाल, सुशील पलोड, रवींद्र पवार, मीना शिरसाट, सचिव गोरक्षनाथ गांगुर्डे, निवडणूक सहाय्यक नितीन पाटील, किशोर भालेराव आदी उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.